मंडळी, राज्यातील महायुती सरकारला सत्तेत येऊन शंभर दिवसांचा कालावधी झाला आहे. त्यामुळे सर्व काही आलबेल आहे असे वाटत असले तरी महायुतीमधील तीनही घटक पक्ष एकमेकांवर कुरघोडी करण्याची संधी सोडत नाहीयेत. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यातील महाविकास आघाडी बॅकफूटवर गेली आहे. त्यामुळे त्याचा फायदा मोठ्या प्रमाणात महायुतीला होत असून तीन पक्षातील इन्कमिंग मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आता त्यातच शिंदेंच्या शिवसेनेने येत्या काळात आता बारामती लोकसभा मतदारसंघातील विधानसभेच्या सहा जागांवर लक्ष केंद्रित केले आहे. त्यामुळे नुकत्याच झालेल्या मेळाव्यात रणनीती ठरली आहे शिंदेंच्या शिवसेनेच्या भूमिकेवर. त्यामुळे येत्या काळात अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेसकडून काय प्रतिक्रिया व्यक्त केल्या जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. या सर्वच मतदारसंघात येत्या काळात उमेदवार उभे करण्याचा प्लॅन शिंदेंच्या शिवसेनेचा आहे. त्यासाठी माजी मंत्री विजय शिवतारे यांनी सर्व मतदारसंघाची जबाबदारी देण्याचे ठरवले आहे. तशा स्वरूपाचा प्रस्ताव भर मेळाव्यातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत नुकताच प्रवेश केलेला जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी सुचवला आहे. या प्रस्तावाला उघडपणे समर्थन देण्याविषयी भाष्य केल्यानंतर उपस्थित शिवसैनिकांनी टाळ्यांचा कडकडाट करीत पाठिंबा दर्शविला आहे. पुण्यात डीपी रस्त्यावरील एका लॉनमध्ये शिंदेंच्या सेनेचा पक्षाचा मेळावा झाला. यावेळी मंत्री उदय सामंत, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, माजी मंत्री विजय शिवतारे, आमदार शरद सोनवणे यांच्या उपस्थितीत आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेळावा पार पडला. या मेळाव्यात शिवसेनेचे शहर व ग्रामीण भागातील कार्यकर्ते उपस्थित होते. या एकत्रित संवाद मेळाव्याच्या निमित्ताने आगामी काळात होत असलेल्या निवडणुकीची रणनीती ठरण्यात आली आहे. आमदार शरद सोनवणे यांनी या मेळाव्याच्या निमित्ताने पक्षाचे बारामती मिशन उभे केले आहे. आपली स्वतःची ताकद भक्कम असल्यास राजकारणात काहीही शक्य असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. बारामती मतदारसंघात माजी मंत्री बापू शिवतारे यांचे वजन आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघावर त्यांनी लक्ष केंद्रित केले तर येत्या काळात अशक्य काहीच नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. लोकशाहीत शेवटी डोके मोजली जातात. कोणाकडे किती आमदार आहेत त्यावरच मुख्यमंत्री पद पदरात पडत असते. त्यासोबतच येत्या काळात कार्यकर्त्याने मनाने समाधानी असायला हवे. कार्यकर्त्यांना वाढवण्यासाठी आपला पक्ष क्रमांक एकाच पक्ष राहिला पाहिजे. त्यासाठी आतापासून कामाला लागण्याची सूचना पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्यासोबतच येत्या काळात शिवसेनेचे सदस्य वाढविण्याचे उद्दिष्ट ठेवले तर हे सहज शक्य आहे. त्यासोबतच शिवदूत म्हणून त्यांच्याकडून मतदारसंघ निहाय काम करून घेतले पाहिजे. त्यासोबतच शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना त्यांनी काही सूचना केल्या आहेत.
पक्षवाढीसाठी येत्या काळात पुणे जिल्ह्यात पंधरा दिवसात एकदा येऊन पक्षाला उभारी देण्याचे काम करणार असल्याचे मंत्री उदय सामंत यांनी सांगितले. त्यामुळे आता येत्या काळात पक्षवाढीसाठी शिंदेंच्या शिवसेनेचे नेते व पदाधिकारी प्रयत्न करतात, यावर यश व अपयश अवलंबून आहे. त्यामुळे या सर्वांच्या कामगिरीकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.